सो हाय गाईज, आम्ही आता चाललेलो आहे कोकणात माझ्या मित्राच्या गावी. कंटिन्यू राहा, पूर्ण ब्लॉग बघा, फुल एन्जॉय होणार आहे. सो आता आम्ही निघालो आहे. मयूर म्हात्रे, देवेश पाटील, विवेक सोमने आणि मी स्वतः. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपल्या भावांचं फेवरेट गाणं लागले. आम्हाला रस्ता संपत नाही. बाईने घेतली गाडी, रस्ता दिसणार नाही पुढं.
3-4 किलोमीटर टनल आहे ना, पण मोठा टनल लागले आम्हाला, संपता संपत नाही टनल. आम्ही 2 मिनिटं झाले. राईटला पण एक रस्ता आहे आणि सरळ पण गेला एक. खूप मोठा टनल आहे भाई. 15 मिनिटं झाले आम्ही टनलमध्ये. कोणत्या टनलमध्ये आलो ते पण नाही माहिती. राईट लेफ्टला फोडले.
सकाळचे वाजले 7:30. आम्ही पोहोचलोय आता चिपळूण क्रॉस केले. आम्ही सकाळी 6 वाजता पोहोचणार होतो. आता वाजले 7:30. 7:30 वाजले. बाई फुल फुल रपाट्यावर चालले घेऊन गाडी. आणि आमचा एक शूटर बघा झोपले ताणून. बाई गाडी चालवते आणि आम्ही मयूर भाईला आम्ही आता पार्टी, आमची शिफ्टिंग पार्टी शिफ्ट त्यांना दिली आम्ही आता गाडी चालवायला. नेचर एक नंबर आहे इथं, तुम्ही बघू शकता. फॉग एकदम. बाईने साईड दिली आम्हाला. इथं रोशनच्या इथं वाघ येतात आणि विवेक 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 बोलतोय, "ए विवेक विवेक, वाघ आल्यावर काय करायचं?" बोलला.
घेऊन जाऊ दिव्याला, कारमध्ये टाकू आपण जाऊ.
तारमध्ये वाघ घेऊन जायचं याला. आता चाललोय आम्ही थोडं मीटिंगसाठी. हे बाटल्या बघून समजलंच असेल कुठं चालले ते. हे कुठं चालले वे?
चाललं आपण आता सध्या खारुताई, let's see खारुताई.
खारुताई, खारुताई दिसली कुठं तरी भाईला, पोहून गेली खारुताई. तेव्हा खारुताई इथं.
सकाळी आम्ही झोपलोय.
नाही, इथंच खाली. चल.
किती वाजता ए झोपलो?
एवढी चालव ना.
ए झोपलो किती वाजता विवेक आपण सकाळी?
अरे माझे हात दुखतो जास्त. आपण 8:30ला.
आणि आता वाजलेत.
मी 2 वाजता उठून भाई जेवलो मस्तपैकी, आता चाललो पोहायला.
बाईने मस्त जेवले. आमचा देव्या तर उठतच नव्हता.
ही आमची गाडी आता सकाळ सकाळी माझ्या दूध पाडली.
देवेश, कसं वाटतंय सकाळचे 4 वाजता उठल्यावर?
ती दाखव, पाडली ती दाखव. ए ती पाडली ती दाखव.
काय गाडी पाडून आणली बाईनी.
सकाळी सकाळी
मला तर भरपूर आदतच आहे लवकर उठायची तशी.
उठत नव्हता बाई.
वा, तुम्ही कधी सूर्य बघितलं काय? बेवड्या, सॉरी भावड्या बोला, सॉरी भावड्या भावड्या चुकून बेवड्या निघाला.
बावड्या बोल. आम्ही चाललोय आता. ए कुठे चाललोय रोशन?
आपण चाललेलो आहे
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
आमचं देवरूपचा गोल्डन मॅन नदीवर चाललो आंघोळीला.
नदीवरती, जरा यांना जरा दाखवून आलो देवरूपच.
बाई बोललो पोवायला जायचं म्हणून. बिना आंघोळीचं चिकना दिसतो
चलो.
नाही नाही, हिला ना
बघ, डोळे बिळे सुजले.
इथं लावलं होतं
बाईला गाडी चालू होत नाही आणि थार चालू होते. यो
घर चला झाला समाधान आता.
ओढू नको ऍक्सिलेटर.
कोकणातला स्वर्ग काय आहे? कोकणातला स्वर्ग रोशन भाईच्या गावचं आमचे.
आलोय आता यांच्या गावाला, बघू आता काय पोरं एन्जॉय करून देत आहेत.
काय मरायला एन्जॉय. बावडीत पोहायला चालवले भाईनी इथं कुठं तरी खाली. कुठे रे भाई? हा कसं आहे भाई?
चला,
हा
तुझं नाव काय?
लायटर घेतला का?
टिपडी एकदम.
नाव काय त्याचं? निसर्ग. निसर्ग इंग्लिश मध्ये कोणता?
बाईचं नाव आमचे काय निसर्ग. आणि बाईनी निसर्गात आम्हाला फिरायला आणले.
आम्ही चाललोय, आम्ही चाललोय.
<laughs> कुठं चालले?
बाबू बॉडीगार्ड.
सारी उम्र मैं जो
गाडी का गाडी बंद केली ना लॉक?
गाडी बंद केली.
रोशन रोशन माझा.
बाईंच्या आमच्या बघा कारनामे काय चालू आहेत. कुठे गेली? अच्छा इकडे. उडवा तिच्या आईला आम्हाला. बाईंचं चाललंय आमच्या तार फिरवणं गोल गोल.
येऊ दे पलटी होऊन आमच्या.
कोणता मेवा?
जेवणाची पद्धतशीर सोय.
काजू भाजी.
बाई लिंबू खाते.
चिकन आहे, काजू भाजी आहे व्हेजला.
काय काय?
हे बघा इकडे व्हेज आहे, त्याला काजू भाजी दिलेली आहे. नॉनव्हेजला आपण चिकन दिलेलं आहे, भाकर आहे.
इथं चिकन, इथं चिकन फ्राय. रात्रीचे 4:30 वाजलेत आणि भाई जेवतात कशामध्ये बघ. त्याला बरोबर आहे घास बरोबर.
काजू गोड असतं ना म्हणून गोड.
घास.
हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते।
कढीपत्ता, कढीपत्ता कर, कढीपत्ता. तुमचं काय रे? चिंचन चिंचन.
मॉर्निंग एव्हरीवन, तुम्ही आता बघू शकता आमची निघायची तयारी चालू झालेली आहे आणि बाई चालल्या आता. बाईचा काय खातो बघूया, काय खातो मॅगी.
मॅगी मॅगी.
आणि रात्री जरा मजाक मस्ती मुले.
मजाक मस्तीला वाजले किती? 6 वाजता झोपले सकाळी. कसं काय उठणार? आणि यांनी उठवलं लगेच. किती वाजले आता? 10-11 वाजले असतील. आता निघणार आहे आम्ही इथून. एक मार्लेश्वर मंदिर आहे इथे, तिथं जाणार आहे आणि तिकडनं मग डायरेक्ट मुंबईला येणार आहे. भेटू, कंटिन्यू करू. आता आंघोळीला जाऊन येतो. <clears throat> आंघोळ वगैरे झाली, आता फ्रेश झालोय आम्ही फुल. निघतोय आता आम्ही. एक रोशनच्या काकाच्या घरी पूजा आहे, ते पूजेला पाया पडायला चाललोय. <clears throat> आवाजाची पूर्ण वाट लागली साप. आम्ही निघालोय आता इकडनं.
चल आमच्या इथे
संगमेश्वर सोडणार आहे आम्ही, एका जागी जायचं आहे आता इकडनं. रोशन
हा
गोलू,
हे बघ आमचा गोलू,
गोलू का बोलू?
ते बघ ते बघ.
तेव्हा तिथं बघ. अरे तिथं बघतो का?
चप्पल होते.
बघत नाही साला.
जय श्रीराम.
जय श्रीराम. चलो, दुसरा दिवस उगवले. बाईंचा अजून आमचा
काय बोलतो?
हे फ्लॅश चालू आहे त्या मोबाईलचा विवेक.
हे पण आहे. सगळ्यात लेट करणारा माणूस देवेश पाटील. सकाळी बोलला सगळ्यात आधी मी उठणार, लवकर जायचंय. सगळ्यात लेट तोच उठलाय. हा मयूर, सगळ्यात आधी कोण बोलला जायचंय लवकर म्हणून?
कुठे आला का बघ.
घाबरतो का त्याला तू? देवेश पाटीलची बॅग बघा आमच्या, पिंकी. देवेश, ही पिंकी कोणाची आहे?
मग ते आता लॉक करून आले.
तुझे? पोहोचलोय आम्ही आता इथे मार्लेश्वरला, कमानी जवळ आलोय.
अरे वर किती लांब आहे अजून?
ती बावडी वरती भाऊ आपल्याला अजून 15 मिनिटं चालावं लागेल.
डोंगरावर चढायचे वरती या 15 किलोमीटर, 15 किलोमीटर नाही, 15 मिनिटं जायचे आम्हाला अजून.
याला लांब, याला लांब ठेव.
दमलोय फुल. अर्धा किलोमीटर चढलो वरती आम्ही. देवेश दम लागले का?
मला चेहऱ्यावर बघून तरी वाटत मी दमल्यासारखं वाटतंय का?
विवेक दमले का?
जय श्रीराम. नाही
हर हर महादेव. वरती पोचतो आता डायरेक्ट, तोपर्यंत नसतोय आता मी. हा
तू किती जमले तिथे सांग.
अरे मी दिसतोय, मी दमलोय ते. फुल चढण आहे वरती. भेटू वरती गेल्यावर. एनर्जी संपले बाईची, माझी नाही संपले आज.
आदत आहे हमको.
इसको आदत आहे. कोणत्या डोंगरावर चढतो काय माहिती.
मुंब्रा देवी.
मुंब्रादेवीला. अच्छा भाई मुंब्रादेवीला चढतो, सवय आहे त्याला तिकडे चढायची वरती. आमची फुलटो वाट लागली. विवेकांत ते खाली आहेत अजून. फायनली पोचलोय वरती. पोरं आलेत खालून. लेड फुल.
चप्पल काढायची मंदिराला 520 पायऱ्या चढून आला, 10 पायऱ्या उतरलात की मंदिरात गेला.
बाई चपला चपला काढायला सांगते आपल्याला.
अरे अरे
महादेव चपला काढायला इथं. खतरनाक व्ह्यू आहे इकडं.
वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव.
घे तू बघ कसं तुला बघू तर कसं कसं.
यो मी घेतो तुझ्यासाठी.
अरे योगी राहून दे.
कोणची चॉईस चांगली आहे? कोणची चॉईस चांगली सांग. थांब थांब थांब, एक मिनिट थांब. आता माझी चॉईस बघ. कमेंट मध्ये सांगा कोणाचा भारी. जरा पकड. थांब एक मिनिट.
बारीक पोराचे गॉगल घेतलेले लावायला मला.
आता कसा वाटतंय? अभि काय?
आम्ही निघालोय आता, दर्शन वगैरे झालं एकदम मस्त. हे भाईला ए थांब, याला बोललो कोकमचा एक पीस दे, कोकमची बी उचलली आणि मला खायला दिली.
बारका पोऱ्या बोलायच्या जागी बाऱ्या पोऱ्या बोलतो.
अरे तो बारका पोरे होता तो
बाऱ्या
12 गाडी
बोलतो सेठ बस हो गया, अभी कितना खाओगे बोलतो.
एवढा
किती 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 चपात्या खाल्ल्या विवेक?
18 चपात्या उज्जैनला खाल्ल्या. मी नव्हतं खाल्लं, माझ्या मित्रांनी खाल्लं होतं. अनलिमिटेड होता.
काल
घे ना बच्चा.
मार्लेश्वरचा धबधबा.
पाहिजे का?
दिवस दुसरा, आम्ही आता जेवायला बसलो इथं
हा, 14ला 500. तुझ्या ओव्हर टाईम 9 तास काम.
धाब्यावर आहे का. मुंबईला निघलो आम्ही आता रिटर्न यायला.
हे बघ.
वाजलेत किती आता? 5 वाजले, 5:30 वाजलेत.
ए थांब ना, थांब ना, ए थांब, ए थांब ना.
आम्ही पोहोचलो आता संध्याकाळी 12 वाजेपर्यंत परत मुंबईमध्ये.
हा बघ ना, मग ती मला बघायची इच्छा नाही मग.
अरे बा, आवाज तर कमी कर.
जेवण आल्यावर भेटू आता.
नाही नाही नाही, मला.
जेवण वगैरे झालं आमचं आता फुल दाबून एकदम. भाई आमचे परत पाठी गेलत बसायला, आम्ही भाऊ दोघं जण परत पुढं. ए कुठे रे आपण आता रोशन?
खेडला.
खेडला पोहोचलो आम्ही आता.
मयूर.
पब्लिक, तुम्हाला आहे ना पृथ्वीवरचा रिअल स्वर्ग बघायचा असेल ना तर डायरेक्ट कोकणात यायचं. यांच्या करामत बघा. ए काय करतोय गाडीच्या वर काय चाललंय तुझा? यांची मस्ती बघा. चालू रस्ता, चालू रस्ता, चालू रस्त्यावरती यांची मस्ती बघा. पडला पडला, झोपला झोपला.
भाऊ, 4000ला फुल होईल का?
बसेल रे चार.
हा, 4ला फुल होईल.
फायनली पोहोचलो आम्ही पनवेल मध्ये आता, म्हणजे मुंबईमध्ये ऑलमोस्ट आलोय. फुल ट्रॅफिक होती.
हे बघा ना काय हे करतात.
बुलेट बघले आमच्या. आता जेवायला आलोय इथं आम्ही.
होय. करा ना, चला ना, घ्या ना
काय तो मागव.
क्लायमेट फुल भारी आहे आता इथं. भेटू आता डायरेक्ट. मला तर वाटतं एंड करा ब्लॉग. जाम दमले, सगळे दमले. भेटू आता डायरेक्ट घरी गेल्यावर. मागवले डिश. देवेश, कोणती डिश आहे रे?
थांब ना, तेच कन्फर्म नाही भाई.
क्रिस्पीला काय आहे? प्रॉन्सला क्रिस्पीची कोटिंग असते, असं कोणतरी डिश आहे. भाईला डिशच भेटत नाही.
अरे मला नाव नाही माहिती रे भाई. मी आल.
फक्त ती कशी दिसते एवढं माहिती आहे.
हा.
तुला काय बोलायचं याच्यावर? दमले, झोप आले, झोप जरा तू झोप. भाईने मागवले प्रॉन्स.
नशीब मी आलो.
प्रॉन्स कसे आहेत तुझे?
यांच्या तिथे ते नवल हे झालं, फिरतोय काय मूवीला जातोय रुजू.
बेकार. वेस्ट. देवेश, प्रॉन्स आवड?
सगळं स्नॅप. अरे पाहिजे ती डिश आलीच नाही.
हा ते.